नमस्कार शेत शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तसेच लाल झेंडूसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, तर लाल झेंडूची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. लाल गुलाबची आवक पाहू शकता तर डच गुलाबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. पेठेची आवक पाहू शकता, तसेच ब्ल्यू डीजी पिंक डीजीच्या देखील आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात जरबेराची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते.
सनफ्लावरच्या क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता. आज कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते सतरा रुपयापर्यंत एका दुसऱ्या बक्कलसाठी पाहायला मिळते. तर सरासरी दर जे आहेत ते चौदा ते सोळा रुपयापर्यंत कांद्यांसाठी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर मीडियम तसेच मोठ्या कांद्यासाठी दर हे आपल्याला साधारणतः चौदा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान कांद्यासाठी साधारणतः चिंगडी कांद्यासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये बरेच मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या बक्कलसाठी पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता. तर साईज पाहू शकता. त्याचबरोबर तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये मिक्स असलेले बटाट्यासाठी दहा ते अकरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते तर साईज पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये आपल्याला या ठिकाणी बटाटा पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. आवक पाहू शकता. थोडासा कच्चा माल देखील एक या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते मोठ्या साईजमध्ये एका दुसऱ्या बुक्कलसाठी चौदा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आज तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला दोन रुपयाची घसरण मोठ्या साईजमध्ये बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आज इंदोर बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला एक रुपयाची घसरण पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला एक रुपयाने कमी झालेले पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवट शेंगाची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला शेंगांचे दर पाहायला मिळतात.
टोमॅटोची आवक पाहू शकता. चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. बिटांची आवक पाहू शकता. चांगल्या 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 क्वालिटीमध्ये बिटांसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण बिटांसाठी पाहायला मिळते. फाफडाची आवक पाहू शकता. चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. सर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते दहा रुपयापर्यंत विक्री होताना पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये छत्तीस ते अडतीस रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. भेंडीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता. बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात.
मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे डांगरचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता, चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला होतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. आलेची आवक पाहू शकता, सातारा आल्यासाठी हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून दर पाहायला मिळतो. आवक पाहू शकता, तर या आल्यासाठी वीस रुपयापासून दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, तर यामध्ये थोडीशी कीड देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे अठ्ठावीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी पाहायला होते. पालकचे आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. कोथिंबीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीरसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. तर विलायती कोथिंबीरसाठी दोन रुपयापासून ते पाच रुपयापर्यंत विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर विलायती कोथिंबीरच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. मेथीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात हिरव्या मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दर जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. तर यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, पिकलेल्या मिरच्यांची देखील आवक झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर क्वालिटीनुसार आज दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. गावरान कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गावरान कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला गावरान कैरीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. पानची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सूटपानसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून दर पाहायला मिळतात. चिकूची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. आंब्याची आवक पाहू शकता. तर देवगड हापूस आंब्याची आवक पाहायला मिळते. तर या आंब्यासाठी साधारणतः हजार रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर नवीन आंब्याची आवक पाहायला मिळते, त्याचबरोबर दर हे आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर आवक थोडीफार मार्केटमध्ये आता येताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगले दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत एक ड एक डझनसाठी पाहायला मिळते. पपईची आवक पाहू शकता चांग चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः अकरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला संत्र्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता.
मोसंबीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला स मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. डाळिंबची आवक पाहू शकता, चांगले चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर मालाची आवक जी आहे ते चांगले माल जे आहे ते मार्केटमध्ये थोडेसे कमी पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर दर हे आपल्याला थोडेसे कमी पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर लिंबांची वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडीशी आज मार्केटमध्ये आवक वाढलेली पाहायला मिळते. तर दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात.